बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल बघितलं आणि टायटल सुद्धा वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की येत्या आठ दिवसात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अति जोरदार पाऊस. पण इथं प्रश्न उद्भवतो की जे थंबनेल वाचलं, जे टायटल पाहिलं, त्याच्या सांगण्यात आले की येत्या आठ दिवसात राज्यातील या जिल्ह्यात होणार आता अतिवृष्टी. पण अशी कोणती घटना आणि घडामोड घडली की ज्याच्यामुळे त्या आठ दिवसात संपूर्ण राज्यात आता बरसणार जोरदार ते अतिजोरदार पाऊस? आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या तालुक्यात, जिल्ह्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात येत्या आठ दिवसात कशा पद्धतीनं पाऊस बरसणार आणि येत्या आठ दिवसात जो पाऊस बरसणार याच्यामुळं पेरण्या होणार अथवा नाही, म्हणजे हा जो सवाल आहे तो सवाल माझ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. तर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार आहे, याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की येत्या आठ दिवसात संपूर्ण राज्यात होणार आता जोरदार ते अति जोरदार पाऊस. पण येत्या आठ दिवसात असं काय घडणार आहे, कोणती घडामोड घडणार आहे की ज्याच्यामुळे त्या आठ दिवसात संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे? आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मग जे टायटलमध्ये वाचलं की येत्या आठ दिवसात राज्यातील या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी, मग या असणाऱ्या अतिवृष्टीचा परिणाम आमच्या तालुक्यावरती, गावात, खेड्यात होणार का? चला या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. मित्रांनो, झोपलेला कुंभकर्ण जागला अशा पद्धतीची उपमा देणं इथं चुकीचं ठरेल, परंतु अशाच परिस्थितीची अवस्था या ठिकाणी मान्सूनची झाली होती. गेल्या पंधरा दिवसापासून मान्सून हा चिरनिद्रेमध्ये होता आणि कुठेतरी आता तो या ठिकाणी हलतोय, हालचाल होते, डोळे काही प्रमाणात उघडलेत असं दिसायला लागलंय. आणि खऱ्या अर्थानं आता मान्सून हा या ठिकाणी जागृत अवस्थेत आलाय आणि इथून पुढे या ठिकाणी मान्सून हा मोठ्या गतीनं, तीव्रतेनं समोर जाणार.
जर बघितलं तर ज्या दोन मुख्य शाखा आहेत या ठिकाणी मान्सूनच्या, एक अरबी समुद्रातून वर निघते आणि दुसरी बंगालच्या उपसागरातून वर निघते. दोन्ही शाखा आता मजबूत होत आहेत. पण या दोन्ही शाखांचा प्रभाव आपल्या पावन मायभूमीवरती कसा होणार तर लक्षात घ्या, बंगालच्या उपसागरातून येणारी जी शाखा आहे त्या ठिकाणी आंध्र प्रदेशच्या आपण जर बघितलं तर पूर्व दिशेला विशाखापट्टणम नावाचं शहर आहे आणि तुम्ही ऐकलं असेल विशाखापट्टणम पाशी जेव्हा जेव्हा चक्राकार स्थिती निर्माण होते तर पूर्व दिशेनं ढगांचा ताफा आगेकूच करत मध्य महाराष्ट्रापर्यंत आतमध्ये प्रवेश करतो आणि धोधो पाऊस देतो. आणि याला जोडून अरबी समुद्रातून सुद्धा या ठिकाणी ढगांचा ताफा आगेकूच करत आहे, तो उरली सुरली कसर कोकणाकडून पूर्ण करणार आहे. म्हणजे आता जी छत्र जी छाया आहे ती दोन्हीकडून या ठिकाणी दिसणार आहे. आणि तुम्हाला सांगतो आजपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पण खास करून जूनच्या तेरा तारखेनंतरचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे आणि काही जिल्ह्यात अतिवृष्टी होणार आहे. ते अतिवृष्टीचे जिल्हे कोणते तुम्हाला सांगतो, मी फक्त अतिवृष्टीचे जिल्हे सांगणार आहे. उरलेल्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला सांगतो मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. पाऊस कुठंच होणार नाही अशी परिस्थिती अजिबात नाही. आणि तुम्हाला सांगतो माझी शेतीच्या प्लॅटफॉर्मवरून की एकवीस जूनपर्यंत सगळीकडे पेरण्या पूर्ण होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. एक सांगतो की तुमच्या अडचणीमुळे पेरण्या राहतील, परंतु निसर्गाच्या अडचणीमुळे एकवीस जूनपर्यंत पेरण्या ह्या थांबणार नाही. जर आपण बघितलं अतिवृष्टी तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चारही जिल्ह्यात अतिवृष्टी काही भागात होणार आहे. नागपूरमध्ये खूप कमी भागात होणार आहे, वर्ध्यामध्ये कमी शक्यता आहे. अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती इथे यवतमाळमध्ये होऊ शकते, अमरावतीमध्ये थोडंफार, बाकी ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. मराठवाड्याकडे आलात तर पंधरा जून नंतर मात्र बऱ्याच भागात अतिवृष्टी होऊ शकते. आणि यंदा हवामान खात्याने अंदाज दिला की मराठवाड्यात सर्वाधिक पाऊस होणार आहे. तर याच्यामध्ये खास करून आपण जर बघितलं तर परभणी जिल्हा, त्यासोबत हिंगोली, नांदेड इथं अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. या खालोखाल जालना, छत्रपती संभाजीनगर इथे होऊ शकते, पण धाराशिव, लातूर इथं मध्यम ते जोरदार पाऊस होईल. बीडमध्ये मध्यम ते जोरदार, हा एखाद दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. अतिवृष्टी म्हणजे काय, ढगफुटी सदृश पाऊस, जिथं ॲट ए टाइम शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होतो असं ठिकाण. तर या पद्धतीनं परिस्थिती आहे. जर खानदेशाकडे आलो तर या ठिकाणी पाऊस मध्यम ते जोरदार पडणार आहे, पण खास करून अतिवृष्टी आपल्याला जर डोंगराळ भाग दिसेल तिथं सोडलं तर कुठंच होणार नाही. मध्य महाराष्ट्रामध्ये मात्र सावधगिरी, अतिवृष्टी इथं बऱ्याच ठिकाणी होऊ शकते. अतिवृष्टीचा विचार केला तर पुण्यामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, कोल्हापूरमध्ये होऊ शकते, साताऱ्यात होऊ शकते, नाशिकमध्ये होऊ शकते, अहिल्यानगरमध्ये घाटमाथ्यावर होणार, सोलापूर, सांगली या ठिकाणी शक्यता फार कमी आहे, पण मध्यम ते जोरदार पाऊस इथंही पडणार. तर या पद्धतीने हे लक्षात घ्या.
कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी दोन्ही ठिकाणी अतिवृष्टी बऱ्याच भागात होणार. रायगडमध्ये काही भागात होणार, काही भागात नाही. ठाणे, पालघर तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होईल. मुंबई शहर, मुंबई उपनगर या ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता फार कमी आहे, पण मध्यम ते जोरदार पाऊस होईल. ओव्हरऑल जर विचार केला तर येत्या आठ दिवसात सगळं काही या ठिकाणी ओके होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस सर्व ठिकाणी होणार आहे आणि खास करून जे जिल्हे मी सांगितले त्या जिल्ह्यातील बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह हा पाऊस कोसळू शकतो, मेघगर्जनेसह पाऊस कोसळू शकतो. जीवाला जपा, त्यानुसार शेतीतले कामं करा. विजा कोसळत असतील किंवा तशी शक्यता असेल तर झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच स्विच ऑफ करा, एवढीच आपणास विनंती. नाहीतर आणखी दोन तास पेरतो, चार तास पेरतो असं म्हणल्यानं आपला जीव या ठिकाणी जो आहे तो धोक्यात घालू नका. तुमच्यावर तुमचं कुटुंब अवलंबून आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. ही संपूर्ण माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आवडला आहे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, माझी शेतीच्या अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.